आपले गुरु महान त्यागी बाबा जुमदेवजीने परमेश्वराला कशा प्रकारे प्राप्त करून ती कृपा आम्हाला कशापर्यंत मिळालेली आहे, तर या माध्यमातून प्रतिभावने सुद्धा सांगितलेलं आहे. मार्गात येण्यापूर्वी चौधरी गुरुजी म्हणजे आपल्याकडे हा एक नाविन्य मार्ग होता आणि त्यावेळेस गुरुजी खूप दारू पित होते. सायंकाळला गुलाब टिल्लापासून सायकलने जात होते, येत होते, पण सायकलला बसून येत होते गुलाब टोलाला आणि जाताना हातात सायकल देऊन चालले पैदल रांगडाले गुरुजी आणि चौधरी गुरुजी. काही दिवसांनी भाऊने सांगितलं की मार्ग स्वीकारला. भाऊने एक शब्द ते सांगितलंच नाही. आता मार्ग स्वीकारल्यावर काय, आपण सर्व देवदेवताचे विसर्जन करतो. ज्या दिवशी गुरुजी मार्ग स्वीकारला आणि विसर्जन केलं देवदेवताचे, तर वडेगावला, संपूर्ण वडेगावला म्हणत की चौधरी गुरुजी दारू पिऊन आला ना, आपल्या घरचे देव देवता विसर्जन केलं. म्हणजे त्यावेळेस असा वाटत होता, एक मार्ग होता नवीन, नवीन मार्ग असल्याने खूप तिरस्कार दृष्टीने पाहत होते लोक. आता चौरी पेटला, चौरी याने खूप त्या भगवानच समजत होतं. त्या श्राद्ध करत तर ते कावरायला तर तांदूळ भात मानत, त्याला खूप खूप महत्त्व देत होते. आजच्या पोझिशनमध्ये तेवढं नाही, क्योंकि त्यावेळेस एका गावामध्ये एखाद्याचा सेव घडला, त्याच्या एवढी समस्या की त्याला असं वाटत होतं की मी मार्ग स्वीकारलो पण कसा माझा जीवन चालेल, एवढी समस्या त्याच्यावर तिरस्कार बुद्धीने पाहत होते. कारण सर्व अनेक देवाची पूजा करणार आहे, मंदिरात जाऊन पूजा करणार, गणपती मांडावा, कान्होबा मांडावा, अशा माध्यमातून मीही आपल्या घरी कान्होबाच मांडत होतो. आणि कान्होबा मांडल्यावर मला असं वाटलं की डॉक्टर साहेब चौधरी गुरुजी माझ्यासोबत म्हणजे बैठक, मी टेलरिंग कामचं काम करत होतो त्यावेळेस गुरुजी येत आणि बसत. अशा वेळेस संबंध जवळचे होते, मोहल्लाही तोच होता. पण मार्ग स्वीकारण्यापूर्वी एक वेळेस गुरुजी आले माझ्या दुकानात आणि भाऊ बोलता है, मेरे को एक अर्जेंट कपड़ा बना दो बोलता है. बोला, क्या हुआ, कहाँ जा रहे? नहीं बोले, कहीं तो भी मिलिट्री में बोले हमारा लड़का जो है बोले उसने बहुत बड़ी समस्या है बोले, तो उसको लेने जा रहा हूँ बोले.
म्हणजे त्या राजूभाऊला काहीतरी बर्फ लागलेला होता आणि डॉक्टरांनी त्याला पाय काटण्याकडे सांगितलं होतं. म्हणून राजूभाऊ ट्रकच्या समोर येण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण ट्रकवाल्याने थांबवला आणि वाचला. गुरुजीला खबर मिळाली. गुरुजी तुरंत त्याला कपडा, गुरुजीला ते कापड बनवून, शर्ट बनवून दुसऱ्या दिवशी ते रवानगी झाले. आणि येताना राजूभाऊला घेऊन महान त्यागी बाबा जुमदेवच्या रूममध्ये, कमऱ्यामध्ये, म्हणजे घरी जाऊन बाबाला विनंती केली. राजूभाऊला झोप लागत नव्हती, पण बाबांनी जे मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे राजूभाऊच्या पाय कापण्याचा जो डॉक्टरने सांगितला होता, आज राजूभाऊ टनाटन आहे. त्यांचा मुलगा एक डॉक्टर आहे, सूनही डॉक्टर आहे. अशाच प्रकारे प्रदीपभाऊ सुरुवातीमध्ये शिक्षण जर केलं, पण ट्रॅक्टर चालवत होते. मग बाबा आले वडेगावला आणि बाबाने एक सेवकांनी थोडेसे विचार मांडला की बाबा नागझराच्या हा इथून जवळ आहे, 4-5 किलोमीटर, 10 किलोमीटर. ठीक आहे म्हणे. बाबाने तयारी केलं. तर बाबाने तयारी केलं तर जावा कसा? तर डॉक्टर बिसेन आहे, तो या कार्यक्रमामध्ये फक्त त्या ट्रॅक्टरला आपण डिझेल भरत होतो, नाही ते आम्हाला कुठेच नेवायचा होता तो मिळत होता. अशा प्रकारे ट्रॅक्टर मिळाला, मग चालवण्याला कोण? तर प्रदीपभाऊ चौधरी. म्हणजे खऱ्या अर्थाने जगन्नाथजी सोनकुसरे बाबाची जी बंडी चालवला, त्या प्रकारे महान त्यागी बाबा जुमदेवची ट्रॅक्टर बाबाने, म्हणजे बाबाने नागझरापर्यंत नेलं. तेथपर्यंत संपलं नाही. आजही तेच काय कार्य करून राहिले, कारण एवढे कार्य करून की एक दिवस कोरा नाही आहे त्यांना. आता घरची परिस्थिती, घरचे हे खेती कसा लावा, कार्य कसे करावा, ते सर्व बाजूला ठेवून ते परमेश्वराचे कार्य करत आहे. तर परमेश्वरच्या कार्यामध्ये शेवटपर्यंत बाबांनी प्राप्त केला. त्यावेळेस सुद्धा कुमरे साहेबांनी सांगितलं की भूत अशा अशा प्रकारे महान त्यागी बाबा जुमदेवच्या फुकणं पळाला. बाबांनी प्राप्त करते वेळेस भगवान किसे कहे और भूत किसे कहे। बाबा मार्गदर्शन में सांगत होते कि मैंने जब भूत था तो मैंने भगवान को प्राप्त किया बोले, भूत हटा तो भगवान मिला बोले। तर अशा प्रकारे महान त्यागी बाबा जुमदेवजीने ही जो कृपा प्राप्त करून दुःखी कष्टी राजले गाजे असाध्य रोगवाला सर्वाचा उद्धार झालेला आहे। या ठिकाणी गुरुजीसोबत एक चपरासी होता बसू शंकर म्हणून, आणि तो हा Binzade जे आहे ना याच रीतीमध्ये यांच्या समाजाचा होता। त्यावेळेस छुवाछूत म्हटलं तर खूप कठीणच होतं, आम्हाला असा खूप कठीण वाटे। बसू शंकरच्या जे हवन झाला, मी आणि डॉक्टर तेजराम रांगडे आणि तेजनभाऊ टेंबरे, हवन तर झाला आणि शायद गुरुजी शायद निघून गेले। ते रात्रीला भजन होते आणि जेवाची पाळी आली, भोजन कसा करावा खूप विचार आला। डॉक्टर साहेब माझ्याकडे पाहे, तेजनभाऊ माझ्याकडे पाहे, मी त्यांच्याकडे पाहत होतो। त्यावेळेस डॉक्टर साहेब म्हणते कि भगवान का कार्य है, भगवान की पूजा हुई है, अपन यहाँ खाना खाएंगे और फिर बाद में भजन करेंगे। आजची पोझिशन जर पाहिला, कारण आजच्या पोझिशनमध्ये छुवाछूत जर दूर झाला, अस्पृश्यता निवारण म्हणजे आपण सर्व महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सर्व जाती धर्मामध्ये आपण सर्व एक आणि आपण परमात्म्याचे एक सेवक, कुटुंबात आणि सेवकात म्हणतो तर आपण सर्व एवढा मोठा भव्य कार्यक्रम, भव्य कुटुंब आपल्याला बाबांनी करून दिलेला आहे। तर अशा माध्यमातून बसू शंकरच्या ओळखत असाल, सर्वांना माहीत आहे, चपरासी होता गुलाबटोला, त्यांच्या मुलीचं लग्न झालं आणि तो लग्न त्या शाळेतच झाला त्या गुलाबटोलाच्या। त्यावेळेस लग्न झाल्याच्या नंतर महान त्यागी बाबा जुमदेवजी दौऱ्यावर आले। त्यावेळी बाबांनी गुरुजीला प्रश्न केला की म्हणे त्या लग्नामध्ये दारू तर नाही पिला? बाबा गुरुजीने नाही बाबा म्हणे, मी त्या लग्नामध्ये मी सुद्धा होतो, पण कोणीच दारू पिऊन त्या ठिकाणी मिळाले नाही। आता हाच जो समाज आहे, पहिले अंगणामध्ये कापडाच्या ठिकाणी कातड्या वाळत होत्या, आज म्हणजे शुद्ध वातावरण, शुद्ध वागणूक आणि आज भगवंताचे कार्य करून राहिले. तर अशा प्रकारे महांतिक बाबा योजने कुटुंबाच्या दुःखाच्या दूर तर झालाच, पण राहणीमान, त्याची राहणीमान सुधार झाली, व्यसन सुटले, सर्व काही चांगलं झालं. आता याचा एक थोडासा प्रॅक्टिकलमध्ये अनुभव. हा बुट्टेबोरीचा एक सेवक आहे, ताईबाई कोडापे, मुक्काम बुट्टेबोरी. हा याच्या लग्न सुरेश कोडापे यांच्यासोबत झालं. त्याच्यानंतर लग्न झाला त्यावेळेस ती बाई बोलत होती, सर्व काही होती, चांगले कामधंदा सर्व काही करत होती. लग्न झाल्यावर काही दिवसांनी त्याची आवाजच बंद झाली. आता आवाज बंद झाली, हवन पूजन, तांत्रिक मांत्रिक, डॉक्टरी उपचार सर्व काही केलं. असे करते करते लग्नापासून 10 वर्ष त्या गृहस्थीमध्ये गुंडाळून तो स्वतः पती त्या बाईला भोजन चारत होता. एवढी कठीण परिस्थिती, पैशाच्या पैशाने खूप बर्बाद झाला, साध्य झाला नाही. पण त्या माध्यमातून कोणी सांगितलं की मी चला भंडाऱ्याला एक डॉक्टर आहे, त्या ठिकाणी आपण जाऊ. भंडाऱ्याला आला. भंडाऱ्यामध्ये जो डॉक्टरचा औषध घेत होता त्याने औषध तर दिला, पण त्याने एक विचार सांगितला की म्हणे तुम्ही औषध तर घ्या, पण या ठिकाणी परमात्मा एकच्या मार्गदर्शक आहे ताराचंदजी इलमे, तुम्ही म्हणे त्यांच्याकडे जा. अच्छा म्हणे भंडारा तर बहुत मोठा आहे. त्यांनी ॲड्रेस दिला आणि त्या ॲड्रेसवर त्या ठिकाणी पती पत्नी दोघंही गेले. आता बाहेरून जो आला तर मार्गदर्शक म्हणते ठीक आहे या बसा, कसं काय येणं झालं? त्याने म्हणे अशी अशी परिस्थिती, अमुक डॉक्टरनी तुमचं नाव सांगितलं आणि तुमचा ॲड्रेससुद्धा दिलेला आहे म्हणे. त्याने आपल्या पत्नीच्या बरोबर पूर्णपणे जानकारी दिलं. म्हणजे हे 10 वर्षापासून मुख्य आहे, खूप उपचार केला पण साध्य झालं नाही. तर ठीक आहे म्हणे. आता इलमेजी का म्हणतात, बाहेरून जे पाहुणे आले आहेत म्हणे, पत्नीला सांगतो की म्हणे तुम्ही यांच्यासाठी चहा तयार करा. आता कोणी पाहुणा आला आपल्या घरी तर आपण त्याची व्यवस्था आता आजच्या पोझिशनमध्ये चहाची व्यवस्था जरूर करतो, पाणी पाजून. तर त्या बाईने चहा आणला. चहा आणल्यावर इलमेजी का म्हणतात, मी म्हणे या बाईला चहा पाजतो, तुम्ही म्हणे त्या सुरेश भाऊला द्या म्हणते, पत्नीला सांगते. ठीक आहे म्हणते. आता इलमेजीने तो कप हातात घेतला आणि त्या बाईला म्हणे मी पाजून देतो म्हणे चहा, कारण ती बाई स्वतःहून घेतच नव्हती, त्याच्या पती त्याला भोजन पाणी वगैरे सर्व काही देत होता. ती माहिती पूर्ण त्यांनी मार्गदर्शकाने सांगितलं आहे. त्यानंतर मार्गदर्शक इलमेजी यांनी तो कप घेतला आणि त्याच्याकडे जाण्यास तयार झाला. त्यावेळेस ती बाई का म्हणते, अजी रामा म्हणते मी चहा आपल्या हातानेच घेईन म्हणते. आता हे सांगा, 10 वर्षापासून ती बाई बोलतच नव्हती, एवढा मोठा प्रॅक्टिकल अनुभव आहे. आणि त्या दिवसापासून त्या बाईचे बोलणं सुरू झाला, तो सुखी झाला. त्याने त्याच दिवशी त्या इल्मेकडून कार्यप्रणालीस नेला, कार्य सुरू केलं. काही दिवसांनी ती बाई भवनामध्ये कार्यक्रमाला गेली आणि त्या ठिकाणी मिनिमम 5000 6000 सेवक होते. त्या ठिकाणी त्या बाईला बोलण्याकरता सांगितलं. त्यांनी धडाक मार्गदर्शन केलं की अशी अशी परिस्थिती, अशी अशी परिस्थितीमध्ये मी 10 वर्षापासून मुकी होती, लग्नाच्या पहिले चांगली होती आणि 10 वर्षापर्यंत मुकीच राहिली आणि आज म्हणे तुमच्यासमोर बोलत आहे. एवढा मोठा प्रॅक्टिकल अनुभव या मार्गामध्ये आहे. फक्त आदेशाचा जो को पालन करेल, तत्वशब्द नियमाना चालेल, तत्वशब्द खूप चालतो हे खूप सांगतात, पण जोपर्यंत मार्गदर्शक त्याला आदेश देत नाही ना त्या आदेशाप्रमाणे तो वागत नाही तोपर्यंत तो झिरोच राहू शकतो. कारण आपला हे जो मार्ग आहे तो आदेशावर चालून राहिला आहे. मागचा इतिहास आहे पहिला, रामायणामध्ये लक्ष्मणाने एक रेषा ओढून दिलेली होती. त्या ठिकाणी खाई नव्हती ना काही पहाडी नव्हती, फक्त त्या ठिकाणी आदेश होता आणि एवढं मोठी रामायण तयार झाली. त्याचप्रमाणे आपल्या ठिकाणी सुद्धा कार्यकर्त्याचा आदेश मोडला की त्या कुटुंबामध्ये सुद्धा परेशानी आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे, बाबाचे आदेश मार्गदर्शन त्याप्रमाणे शिकवण देत असेल त्याप्रमाणे त्या कुटुंबामध्ये सर्वांनी आदेश पालन करावा. परमेश्वरी कृपा 24 तास आपल्या कुटुंबामध्ये सांभाळण्याचा प्रयत्न करावा. मी सुद्धा करेन. एवढेच बोलून आपले विचार थांबवतो. सर्वांना माझा नमस्कार.